हॅलो बालमित्रांनो, गार्गीचा तुम्हाला रामराम. Swag of seven super heroes क्वेस्टचे बघता बघता चार सुपर हिरोज आणि त्यांच्या सुपर पॉवरच्या गमती जमती ऐकून आपल्या झाल्यासुद्धा. आणि आज आहे पाचवा दिवस. मी आले आहे आपला पाचवा सुपर हिरो आणि त्याच्या हिडन सुपर पॉवरची गोष्ट घेऊन. मित्रांनो, मला सांगा, हा फोटो कोणाचा आहे? अगदी बरोबर, जेठालाल. आता मला सांगा, जेठालालचा बेस्ट फ्रेंड कोण आहे बरं? क्या बात, किती पटकन सांगितलं तुम्ही मला. जेठालालचा बेस्ट फ्रेंड आहे तारक मेहता. पण का बरं? एवढी मोठी सोसायटीची गँग असताना सुद्धा सगळ्या मित्रांमधून तारक मेहताच जेठालालचा बेस्ट फ्रेंड का बरं? त्याचं उत्तर आपण नंतर बघूयात. बालमित्रांनो, तुमच्याबरोबर किंवा तुमच्या मित्रमैत्रिणींबरोबर असं कधी झालंय का की तुम्हाला छोटासा किंवा थोडा मोठा प्रॉब्लेम आलाय, तुमच्या मित्रमैत्रिणींना प्रॉब्लेम आलाय आणि तुम्ही तुमच्या तुमच्या आईवडिलांकडे गेलायत आणि त्यांनी तुम्हाला तुमच्या प्रॉब्लेममधनं बाहेर येण्यासाठी सोल्युशन सांगितलंय आणि त्याचबरोबर तुम्ही परत त्या प्रॉब्लेममध्ये कसे जाणार नाही यासाठी तुम्ही काय करावं हे देखील सांगितलंय. असंच आईबाबांनाही तुम्ही विचारू शकता, त्यांच्याबरोबर असं कधी झालंय का? त्यांना त्यांच्या सोल्युशनसाठी योग्य मार्गदर्शन कोणी केलं? त्यांचं नाव लिहून ठेवा बरं वहीमध्ये. बरं, आता तुम्ही मला सांगू शकता ना की एवढ्या सगळ्या लोकांमधनं फक्त तारक मेहताच जेठालालचा बेस्ट फ्रेंड का ते? बरोबर, जेठालालच्या सगळ्या कठीण प्रसंगामध्ये, प्रॉब्लेम्समध्ये, अडचणीमध्ये जेव्हा जेठालाल इमोशनल होऊन जातो, त्याला काही सुचत नाही, त्यावेळेला डोकं शांत ठेवून सोल्युशन काय काय असू शकतात, प्रॉब्लेममधनं बाहेर कसा पडू शकतो याबद्दल योग्य मार्गदर्शन तारक मेहताच करतो. आणि त्याच्या त्या मार्गदर्शनामुळे, त्या गायडन्समुळे जेठालाल त्या कठीण प्रसंगातनं, प्रॉब्लेममधनं यशस्वीपणे बाहेरसुद्धा पडतो. यावरून आपल्या काय लक्षात येतं बरं? कुठल्याही सक्सेसमध्ये गायडन्स फार महत्त्वाचा असतो. सक्सेसच्या मागे, कुठल्याही यशस्वीतेच्या मागे मार्गदर्शकाचा खूप मोठा हात असतो.
आज आपण ज्या सुपर हिरोबद्दल ऐकणार आहोत तोही अशाच कोणाच्या तरी भरपूर मोठ्या सक्सेसचा महत्त्वाचा भाग आहे. खरं तर आजचा आपला सुपर हिरो भावंडांमध्ये धाकटा म्हणजे लहान भाऊ. एकदा आपल्या सुपर हिरोच्या मोठ्या भावावर खूप मोठं संकट आलं. आपल्या आजच्या सुपर हिरोचा मोठा भाऊ राजा होणार होता. कोरोनेशन म्हणजे राज्याभिषेकाच्या आदल्या दिवशी सगळेजण खूप खुश होते. पण त्या मोठ्या भावाला राज्याभिषेकाच्या दिवशी, कोरोनेशनच्या दिवशी कळलं की त्याला जंगलामध्ये आहे तसं राहायला जायला लागेल. आता हे ऐकल्यानंतर आपल्या सुपरहिरोच्या मोठ्या भावाला दुःख झालं नक्कीच, पण आईवडिलांचा रिस्पेक्ट, आईवडिलांची इच्छा म्हणून त्यांनी जंगलामध्ये राहणं एक्सेप्ट केलं. पण अर्थातच जंगलात पोचल्यानंतर आपल्या आजच्या सुपरहिरोचा मोठा भाऊ ढसाढसा रडायला लागला. राजा होणारा एकदम जंगलात जमिनीवर मातीमध्ये झोपायला आला. आपल्या नवीन बायकोची जंगलामधली अवस्था पाहून तो अतिशय दुःखी झाला. आपल्या आईच्या आठवणीने तो कळवळला आणि खूप वेळ रडत बसला. त्या जंगलात आपल्या मोठ्या भावाच्या सोबतीला आपला सुपर हिरो गेला होता बरं. अनेकदा आपल्या सुपर हिरोचा मोठा भाऊ संकटांना पाहून थकायचा, चिडायचा, कंटाळायचा, वैतागायचा सुद्धा. पण प्रत्येक वेळी आपला आजचा सुपर हिरो एक उत्तम मार्गदर्शक, एक बेस्ट गाईड आणि एक बेस्ट काउन्सिलर म्हणून पाठीशी नाही, बरोबरीनेच उभा राहायचा. प्रत्येक प्रॉब्लेमचा अतिशय शांतपणे विचार करायचा, तसंच आपल्या मोठ्या भावाच्या ताकदीचा सुद्धा. आणि प्रत्येक वेळेला रडावलेल्या, कंटाळलेल्या, चिडलेल्या, वैतागलेल्या भावाला त्यांनी कायमच त्याच्या स्ट्रेंथची, पॉवरची आठवण करून दिली. आणि आलेल्या प्रॉब्लेममधून बाहेर पडण्यासाठी सोल्युशनचा विचार करण्याकडे त्याचं जास्त लक्ष असायचं. त्यामुळे आपल्या आजच्या सुपरहिरोचा मोठा भाऊ खूप मोठ्या लढाईसाठी स्वतःला मेंटली तयार ठेवू शकला. काय मित्रांनो, तुम्हाला नाव कळलं ना आपल्या आजच्या सुपरहिरोचं? एकदम बरोबर. मोठ्या भावाच्या पाठीशी नाही, बरोबरीने उभा राहून मोठ्या भावाला मेंटली स्ट्रॉंग करण्यासाठी गायडन्स आणि सपोर्ट देणारा लक्ष्मण.
आपल्या आजच्या सुपरहिरो लक्ष्मणाने त्याच्या मोठ्या भावाला म्हणजे रामाला कसं मार्गदर्शन केलं, तो सतत कसा त्याला बूस्ट करत राहायचा, ह्याची डिटेलमध्ये माहिती वाल्मिकी रामायणात आपल्याला सापडते. काळजी करू नका, ते पुस्तक खूप मोठं आहे, मला माहिती आहे, पण enrooter संस्कार वर्गामध्ये मी तुम्हाला त्यातल्या गमती जमती अत्यंत सोप्या भाषेमध्ये अशाच तुम्हाला आवडतील अशा पद्धतीने सांगत राहणार आहे. मित्रांनो, मला सांगा, त्यावेळेला लक्ष्मणसुद्धा इमोशनल होऊन गडबड करून चुकीचं मार्गदर्शन त्याने रामाला दिलं असतं तर राम एवढ्या मोठ्या लढाईसाठी मेंटली तयार होऊ शकला असता का? म्हणजे एखाद्या माणसाला किंवा आपलंच धरा ना, आपल्याला आपल्या आयुष्यामध्ये किंवा छोटीशी परीक्षा असेल, आपण कसलं प्रिपरेशन करत असू, ह्यासाठी आपल्याला सगळ्यात पहिलं काय गरजेचं असतं तर ते म्हणजे मेंटली स्ट्रॉंग होणं. आणि त्यासाठी आपल्याला उत्तम मार्गदर्शक, बेस्ट गाईड आणि बेस्ट काउन्सिलर मिळणं फार महत्त्वाचं असतं. तुमच्या लाईफमध्ये सुद्धा असं कोणीतरी नक्की असेल ज्यांनी तुम्हाला प्रॉपर गाईड केल्यानंतर तुम्ही एखाद्या प्रॉब्लेममधून एकदम शांतपणे बाहेर पडला असाल. आज त्या सगळ्या वेगवेगळ्या प्रसंगामध्ये तुम्हाला ज्यांनी गाईड केलं त्यांना thank you म्हणायचं. कसं म्हणाल? व्हॉट्सॲपवरनं म्हणा, फोन करून म्हणा किंवा मनातही म्हणा. आणि तुम्ही thank you म्हटल्यानंतर या व्हिडिओवरती कमेंट्स टाका. आवडली आजची गोष्ट? आजच्या आपल्या सुपरहिरोचं नाव लक्ष्मण आणि त्याची सुपर पॉवर म्हणजे कोणासाठी तरी खूप मोठा सपोर्ट, मेंटल सपोर्ट म्हणून उभं राहणं. आता ह्याच्या पुढे मेंटल सपोर्ट म्हणून कोणाला गाईड किंवा मार्गदर्शक म्हणून शोधताना या सगळ्या गोष्टी त्याच्याकडे आहेत ना, हे नक्की चेक करा. तोपर्यंत आईबाबांनाच विचारा, सध्या तेच तुमचे बेस्ट गाईड आणि मार्गदर्शक. आवडली ना गोष्ट? येस. आता आपण भेटूया उद्या वेगळ्या सुपरहिरोला घेऊन.